लातूरमध्ये फक्त 25 लाख रुपयात तुमचे स्वप्नातले घर. Ready Possession, 24 तास पाणी आणि लिफ्ट, शाहू कॉलेज जवळ, वास्तुशुद्ध रचना, निसर्गरम्य व्ह्यू आणि सबसिडी सोबत GST आणि MSEB free. पहा ब्रिजराधे रेसिडेन्सीचा हा सुंदर 1 BHK flat. Latur Real Estate ग्रुपमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ब्रिजराधे रेसिडेन्सी प्रोजेक्टचा संपूर्ण टूर करणार आहोत. हा प्रोजेक्ट आहे संभाजीनगर, लातूर येथे किराणा असोसिएशन समोर कव्वा रोडवर. आज आपण फ्लॅटची किंमत, लोकेशन, सगळ्या सुविधा आणि सॅम्पल फ्लॅटचा पूर्ण टूर करणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, म्हणजे लातूरमधील नवीन प्रॉपर्टींची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला तुमची प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा. तर मित्रांनो, सुरुवात करूया या प्रोजेक्टच्या माहितीपासून. हा प्रोजेक्ट आहे ब्रिजराधे रेसिडेन्सी आणि प्रेझेंट केला आहे हर्ष रिअल एस्टेट यांनी. या प्रोजेक्टमध्ये मिळतोय 1 BHK luxurious residential flats. फ्लॅटचा carpet area आहे 500 ते 550 स्क्वेअर फूट. स्मॉल फॅमिलीसाठी परफेक्ट स्पेस आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, Ready Possession, म्हणजेच बुक केली की लवकरच तुम्ही शिफ्ट होऊ शकता. या दिवाळीत नवीन घरात गृहप्रवेश करा. किंमत फक्त 25 लाख रुपये. या किमतीत इतक्या सुविधा मिळणं खरोखर दुर्मिळ आहे. लोकेशन आहे किराणा असोसिएशन समोर, कव्वा रोड, संभाजीनगर, लातूर. हे एक प्राईम लोकेशन आहे. आता या प्रोजेक्टच्या स्पेशल फीचर्स पाहूया. 24 तास पाण्याची बोअरची सुविधा, कधीच पाण्याची चिंता नाही. 24 तास लिफ्टची सुविधा, पार्किंगसाठी प्रशस्त जागा टू व्हीलर आणि फोर व्हीलर साठी. निसर्गरम्य शांत वातावरण, शहराच्या गजबजाटापासून दूर. सोसायटी गार्डन लागत स्वच्छ परिसर, हरितगार वातावरण. पूर्ण वास्तूमध्ये फ्लॅटची रचना वास्तुशास्त्रानुसार परफेक्ट फ्लॅट. फ्लॅटमध्ये आणि कॉमन एरियामध्ये POP, luxurious finishing. Shahu college व चन्ना बसवेश्वर कॉलेज जवळ शैक्षणिक हबमध्ये. आणि स्पेशल ऑफर, बायरसाठी Subsidy उपलब्ध, GST आणि MSEB समाविष्ट. फक्त डिपॉझिट भरा आणि आपल्या हक्काचा फ्लॅट आजच बुक करा. तर मित्रांनो, आपल्या समोर आहे ब्रिज राधे रेसिडेन्सीची सुंदर इमारत. पहा किती आकर्षक आर्किटेक्चर आणि मजबूत बांधकाम. हर्ष रिअल एस्टेट यांचे क्वालिटी वर्क स्पष्ट दिसते. चला, आत चालूया आणि फ्लॅट पाहूया. सर्वप्रथम पहा पार्किंग एरिया. पहा किती विस्तीर्ण आणि व्यवस्थित पार्किंग स्पेस. टू व्हीलर साठी वेगळी जागा आणि फोर व्हीलर साठी पुरेशी जागा. संपूर्ण एरिया स्वच्छ आणि सुरक्षित आहे. आता आपण लिफ्ट एरियामध्ये आलो. पहा ही आधुनिक आणि सुरक्षित लिफ्ट, 24 तास सुविधा. चला, आता वर जाऊन फ्लॅट पाहूया. फ्लॅटच्या लॉबी एरियामध्ये पहा किती स्वच्छ आणि व्यवस्थित.
खूपच लक्झुरियस, विस्तीर्ण कॉरिडॉर आणि उत्तम लाइटिंग. चला, फ्लॅटच्या आत जाऊया. फ्लॅटमध्ये एंटर करताच येथे आहे आपला हॉल म्हणजेच लिव्हिंग रूम. पहा किती विस्तीर्ण आणि हवेशीर आहे. छतावर पहा पीओपीचं सुंदर डिझाईन्स, खूपच एलिगंट लुक मिळतोय. मोठ्या खिडक्यांमुळे भरपूर नैसर्गिक प्रकाश येतो आणि क्रॉस व्हेंटिलेशन आहे. आता पाहूया कॉमन वॉशरूम. पहा किती स्वच्छ आणि सुंदर, आधुनिक सॅनिटरी फिटिंग्ज आणि ब्रँडेड मटेरियल. त्यासोबतच वॉशरूम मध्ये वॉश बेसिन, शॉवर आणि वेस्टर्न टॉयलेट व्यवस्थित असे बसवलेले आहे. आता पाहूया बेडरूम. हा आहे या 1 BHK फ्लॅटचा सुंदर आणि सुटसुटीत बेडरूम, ज्यामध्ये एंटर करताच तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी विंडो दिसते आणि एक्सेट्रा स्पेसची सुविधा आहे. तसेच व्यवस्थित पीओपी फिनिशिंग आणि पेंटिंग वर्क उत्तमरित्या केलेले आहे. चला, आता किचन पाहूया. पहा, हे किचन किती सुंदर आहे.
मॉड्युलर किचनसाठी पूर्णपणे रेडी. आणि पहा इथली खास गोष्ट,
किचन आयटम स्टोअर करण्यासाठी उत्तम रॅक स्पेस, अप्पर आणि लोअर कॅबिनेटसाठी भरपूर जागा. तुमची ग्रोसरी सगळे नीटनेटके ठेवता येतील. आणि आता या फ्लॅटचा सर्वात खास भाग म्हणजेच बाल्कनी, ज्यामध्ये आहे तुमचा सुटसुटीत युटिलिटी एरिया. आणि मित्रांनो, जर तुम्हाला फ्लॅटच्या आत युटिलिटी हवी असेल तर फ्लॅटच्या आत सुद्धा युटिलिटीची सुविधा असलेला फ्लॅट अवेलेबल आहे. तर मित्रांनो, हा होता ब्रिजराधे रेसिडेन्सी, संभाजीनगर, लातूर येथील 1 BHK luxurious फ्लॅटचा संपूर्ण प्रॉपर्टी टूर. तुम्हाला हा फ्लॅट नक्की आवडला असेल आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर प्रॉपर्टी डेव्हलपरचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, कम्प्लीट ॲड्रेस आणि गुगल लोकेशन सगळं काही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे. Price details, booking process, site visit अरेंजमेंटसाठी लगेच संपर्क साधा. आणि हो, आमचे सगळे सोशल मीडिया लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. फेसबुक, इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा लातूरमधील लेटेस्ट प्रॉपर्टी अपडेटसाठी. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा फ्लॅट कसा वाटला, लातूरमध्ये कुठल्या लोकेशनवरची प्रॉपर्टीज बघायच्या आहेत, सगळं कमेंटमध्ये लिहा आणि आम्ही तुमच्यासाठी योग्य प्रॉपर्टीज शोधून आणू. आम्ही लवकरच येत आहोत अशाच नव्या आणि एक्साइटिंग प्रॉपर्टी ऑप्शन घेऊन. धन्यवाद.